माझ्या सासऱ्याला 8 मुली होत्या, परंतु मरताना त्यांनी त्याच्या बाकीच्या 7 मुलींना त्याच्या प्रॉपर्टीमधलं काहीच दिलं नाही. उलट सगळी प्रॉपर्टी आणि फॅक्टरी माझ्या बायकोच्या नावावर केली. माझ्या बायकोच्या 7ही बहिणी तिला शिव्या देऊन तिथून निघून गेल्या. मग बायकोने मला त्या फॅक्टरीचा मालक बनवून स्वतःच्या जागेवर मला फॅक्टरीमध्ये पाठवलं. मी पूर्ण संपत्तीचा मालक झाल्यामुळे खूपच खुश होतो. मी जसं त्या फॅक्टरीचा राऊंड मारण्यासाठी आतमध्ये गेलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की माझ्या बायकोच्या 7ही बहिणी. माझं नाव शुभम आहे. माझे पप्पा एका साध्या कंपनीत छोटीशी नोकरी करत होते. त्यांचं स्वप्न होतं की मी शिकून खूप मोठा अधिकारी व्हावं, त्यामुळेच ते माझ्या शिक्षणावर खूप खर्च करत होते. परंतु दुःखाची गोष्ट ही होती की जेव्हा मी 12वीत होतो तेव्हा त्यांचा मृत्यू झाला आणि ते मला आणि माझ्या आईला या जगामध्ये एकटे सोडून निघून गेले. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. आता माझ्या आईचा माझ्याशिवाय दुसरा कोणताच आधार नव्हता. साध्या कंपनीत जॉब केल्याचा परिणाम हा झाला की तिथे नाही माझ्या वडिलांना काही पेन्शन मिळाली आणि नाही त्या कंपनीने आम्हाला काही मदत केली होती. हे तर आभार होते की माझ्या आईला शिवणकाम येत होतं, त्यामुळेच तिने घरखर्च सांभाळण्यासाठी स्वतः शिवणकाम करायला सुरुवात केली. परंतु दिवसरात्र कपडे शिवल्यामुळे माझ्या आईची तब्येत खराब होऊ लागली. तिला त्या अवस्थेत पाहून मला खूपच वाईट वाटायचं. माझी इच्छा होती की मी काहीतरी मेहनत करावी, काहीतरी काम करावं, परंतु आई या गोष्टीवर अजिबातच तयार नव्हती की मी शिक्षण सोडून काम करावं. मी आईला समजावण्याचा खूप प्रयत्न करायचो, तेव्हा ते रडू लागायची की जर तुझे वडील जिवंत असते तर तुला त्यांनी शिक्षण सोडायला लावलं असतं का? तुला कॉलेज सोडायला लावलं असतं का? मी आईचं ते बोलणं ऐकून मनातल्या मनात ते अश्रू पिऊन टाकायचो आणि अभ्यासात मन लावण्याचा प्रयत्न करायचो. परंतु माझं मन अभ्यासात लागत नव्हतं. ना मन काम करायचं ना बुद्धी काम करायची. नेहमीच माझ्या मनामध्ये टेन्शनने घर केलं होतं. वडिलांच्या मृत्यूला जेव्हा 2 महिने पूर्ण झाले आणि घरातलं वाणसामान हळूहळू संपू लागलं, तेव्हा आता परिस्थिती इथपर्यंत आली होती की मी आणि आई मुश्किलीने जेमतेम 2 वेळचं जेवण जेवत होतो आणि आईचं औषध घेण्यासाठी तर काही पैसे शिल्लकच राहत नव्हते. ते तर आभार होते की घर आमचं स्वतःचं होतं, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं. एके दिवशी आई मशीनवर बसून शिलाई करत होती की अचानकच आईला चक्कर येऊ लागली आणि तिने मला आवाज दिला. मी अभ्यास करत होतो. माझी 12वीची परीक्षा चालू होती. मी आईचा आवाज ऐकून लगेचच तिच्याजवळ गेलो, तेव्हा ती तर बेडवर अशा प्रकारे पडली होती जणू काही तिच्यामध्ये जीवच नाही. हे पाहून माझं शरीर भीतीने थरथरू लागलं. मी आईला हलवलं आणि पाणी आणून पाण्याचे शिंदोडे आईच्या चेहऱ्यावर मारले. आईला शुद्ध आली तेव्हा मी देवाचे आभार मानले. आईला त्याच वेळेला मी सरकारी दवाखान्यात घेऊन गेलो, परंतु त्यावेळेला जी भीती मला वाटली होती तेव्हा मी निर्णय घेतला होता की आई आता काहीही बोलू देत, कोणाच्याही शब्दात देऊ देत, परंतु मी आता स्वतः काम करेन, परंतु आईला शिवणकाम करू देणार नाही आणि जर देवाची इच्छा असेल तर माझं शिक्षण देखील सुरूच ठेवेन.
4 तास दवाखान्यात घालवल्यानंतर जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा किचनमध्ये खाण्यासाठी काहीच नव्हतं. मला खूपच रडू येत होतं, परंतु ती रडण्याची वेळ नव्हती, तर हिमतीने काम करण्याची वेळ होती. मी आईला बेडवर झोपवलं आणि माझा लॅपटॉप उचलून बाहेर निघून गेलो. मी मार्केटमध्ये जाऊन लॅपटॉप विकला आणि वाणसामानासोबत थोडीफार फळं घेतली आणि सोबतच आईची औषधं देखील घेतली आणि घरी जाऊन आईला स्वतःच्या हाताने जेवण भरवलं आणि औषध दिलं. आई रडत होती की मला माझा लॅपटॉप विकावा लागला, परंतु मी आईला बोलू लागलो, मी आता वडिलांनंतर तुला गमावू शकत नाही. हे ऐकून आईने मला मिठी मारली. त्यानंतर मी आईला नोकरी करण्याबद्दल सांगितलं आणि वचन दिलं की मी माझं शिक्षण देखील सुरूच ठेवेन. आईने खूप मुश्किलीने मला नोकरी करण्याची परवानगी दिली. मी त्याचवेळी काम शोधण्यासाठी बाहेर निघालो आणि खूप साऱ्या दुकानात बोलल्यानंतर मला एका दुकानात काम मिळालं, परंतु तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायचं होतं. मला त्यावेळेला माझं घर चालवायचं होतं. मी दुकानातल्या मालकासोबत चर्चा केली. मी दुकानातल्या मालकाला विचारलं की मी कामासोबत माझा अभ्यास देखील करू शकतो का? त्यासाठी मला एखाद्या दिवशी सुट्टी घ्यावी लागेल किंवा मला एखाद वेळेस अर्धा दिवसानंतर यावं लागेल. तेव्हा तो दुकान मालक तयार झाला. माझा पगार इतका तर होता की वाणसामान आणि बिल दिल्यानंतर काही पैसे हातात शिल्लक राहतील, ज्यामुळे घरात काहीतरी चांगलं जेवण तरी बनेल आणि माझ्या आईला देखील जरा आराम मिळेल. मी दुसऱ्या दिवसापासून कामावर जायला लागलो आणि रात्री अभ्यास करायचो. ज्या दिवशी पेपर असायचा त्या दिवशी अर्धा दिवस दुकानात असायचो आणि मग पेपर झाल्यानंतर पुन्हा दुकानात यायचो. पेपर संपल्यानंतर मी कोचिंग क्लासमध्ये मला काही काम मिळतंय का ते बघायला सुरुवात केली आणि मला लवकरच एका प्रायव्हेट ट्युशनमध्ये काम मिळालं. मी पूर्ण दिवस दुकानात काम करायचो आणि दुकानातून सुटल्यावर तिथेच कपडे बदलून मुलांचे ट्युशन घेण्यासाठी त्या प्रायव्हेट कोचिंगमध्ये जायचो. मला आता विश्वास होता की माझ्या फीची सोय होईल. त्यानंतर देखील मी 2 ठिकाणी ट्युशन द्यायला सुरुवात केली आणि रात्री 8 वाजता घरी जायचो आणि आईला फक्त चांगल्या चांगल्या बातम्या सांगायचो, जेणेकरून तिला टेन्शन येऊ नये. दुकानात काम करताना आणि ट्युशनमध्ये शिकवताना मला जेव्हा 1 महिना झाला तेव्हा मला पहिला पगार आणि पहिली फी मिळाली. त्या दिवशी मी खूप जास्त खुश होतो. मी माझी पहिली कमाई आईला दिली तेव्हा ती आनंदाने रडू लागली. आता मी आईला कपडे शिवण्यापासून अडवलं होतं, कारण की माझी अजिबात इच्छा नव्हती की आईची तब्येत अजून खराब व्हावी. दिवस निघून जात होते आणि जेव्हापर्यंत मी नवीन ॲडमिशन घेणार होतो मी फी जमा केली होती. आता मी डॉक्टर तर होऊ शकत नव्हतो, परंतु मी व्यवसायासाठी शिक्षण घ्यायला सुरुवात केली. मी MBA करायचं ठरवलं, परंतु त्या दिवसांमध्ये माझ्यावर अजून एक संकट कोसळलं. माझी आई जास्त आजारी राहू लागली आणि मग एके दिवशी ती देखील मला या जगामध्ये एकट्याला सोडून निघून गेली. पहिले वडील आणि मग आता आईच्या मृत्यूनंतर मी एकटाच राहिलो होतो, परंतु मी माझं शिक्षण सोडलं नाही. आणि मग असेच 2 वर्ष निघून गेल्यानंतर जेव्हा मी पहिल्यांदा जॉबसाठी अप्लाय केला तेव्हा मला एका कंपनीमध्ये छोटी नोकरी मिळाली. ही माझ्या यशाची पहिली पायरी होती.
मला खूप वाईट वाटत होतं की माझ्या यशाचा प्रवास सुरू होण्यापूर्वीच माझे आईवडील या जगातून निघून गेले होते, परंतु मला त्यांनी जगण्याची कला शिकवली होती. मी मेहनत करणं आणि पुढे जाणं शिकलो होतो. आणि आज जेव्हा मी स्वतःच्या बाईकवरून स्वतःच्या घरी येत होतो तेव्हा मला समोरूनच कोणत्या तरी मुलीचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. मी निरखून पाहिलं तेव्हा काही गुंड एका मुलीला लुबाडण्याचा प्रयत्न करत होते. तो एक सिंगल रोड होता जिथे त्यावेळेला खूपच कमी लोक असायचे. मी त्यांच्या त्या भीतीमुळे थांबलो नाही, उलट माझ्या बाईकचा वेग खूपच वाढवला आणि त्या मुलीजवळ पोहोचलो. मला पाहून ते गुंड पळून गेले, परंतु त्या मुलीची पर्स त्या लोकांनी हिसकावून नेली होती. जाताना त्या लोकांनी त्या मुलीला धक्का देऊन जमिनीवर पाडलं होतं. मी तिला उठायला मदत केली आणि म्हणालो, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि त्या गुंडांविरुद्ध तक्रार दाखल करूया. परंतु तिने मला अडवलं आणि बोलू लागली की मला पोलिसांच्या चक्करमध्ये पडायचं नाही, माझ्या फक्त पायाला थोडं लागलं आहे, तुम्ही मला प्लीज माझ्या घरापर्यंत सोडाल का? माझ्या विचारणावर त्या मुलीने मला तिचं नाव समीक्षा सांगितलं. त्यानंतर माझ्या बाईकवरून समीक्षाला मी तिच्या घरापर्यंत लिफ्ट दिली. या दरम्यान तिच्यासोबत थोडी बहुत बातचीत झाली आणि जेव्हा तिच्या बंगल्यासमोर माझी बाईक थांबली तेव्हा मी हैराण झालो की ती इतक्या श्रीमंत कुटुंबातली मुलगी होती. मला तिने चहासाठी विचारलं, परंतु मी मला घाई आहे, उशीर होईल असा बहाणा सांगून तिथून निघालो. तिने माझ्याकडून मोबाईल नंबर घेतला आणि सोबतच तिचा मोबाईल नंबर देखील मला दिला. त्यानंतर मी माझ्या घरी आलो. ऑफिसमध्ये काम करून मला आता 6 महिने झाले होते, परंतु मी अजूनही सेट झालो नव्हतो. मी जॉब सोडू शकत नव्हतो, कारण की मला एक्सपिरियन्स आणि पैसे दोन्ही पाहिजे होते. मी MBAच्या तिसऱ्या वर्षात होतो. माझ्या डोळ्यांमध्ये मोठे मोठे स्वप्न होते आणि मनामध्ये आईबाबांचा चेहरा कोरलेला होता. मी एके दिवशी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा माझ्या नंबरवर समीक्षाचा फोन आला. त्या दिवसानंतर आम्हा दोघांचं बोलणं सुरू झालं. ती रोज मला फोन करायची आणि माझी चौकशी करायची, माझ्या खाण्यापिण्याबद्दल विचारायची. मला वाटायचं की या जगामध्ये आता तीच आहे जिला माझी थोडी बहुत काळजी आहे. ती माझी चांगली मैत्रीण झाली होती. आम्ही फोनवर तर रोजच्या रोज रात्री बोलायचो. मला खूप वेळानंतर एक असा मित्र भेटला होता ज्याने माझा एकटेपणा वाटून घेतला होता. मी तिला माझ्याबद्दल सर्व काही सांगितलं आणि मी देखील तिला आता बऱ्यापैकी ओळखू लागलो होतो. आमच्या त्या मैत्रीला आणि ओळखीला आता 2 महिने झाले होते. त्या दरम्यान आम्ही 2 आठवड्यानंतर कुठे कुठे गार्डनमध्ये किंवा हॉटेलमध्ये भेटायचो. एके दिवशी तिने तिच्या वडिलांचा व्हिजिटिंग कार्ड दिला आणि बोलू लागली, माझ्या वडिलांना ऑफिसमध्ये मॅनेजरची गरज आहे, तू जाऊन त्यांना भेट. मी शांतपणे ते कार्ड घेतलं तेव्हा ती समजली आणि बोलू लागली, काळजी करू नकोस, मी वडिलांना सांगितलं नाही की तू माझा मित्र आहेस, त्यामुळेच अगदी निर्धास्तपणे बाबांच्या ऑफिसमध्ये जा. मला विश्वास आहे तुला ही नोकरी नक्की मिळेल, कारण की तू त्यासाठी अगदीच पात्र आहेस. मी समीक्षाने दिलेला कार्डवरचा ॲड्रेस पाहिला आणि दुसऱ्या दिवशी त्या ऑफिसला जाऊन पोहोचलो. त्याच दिवशी मला इंटरव्ह्यू देखील द्यायचा होता आणि मग अशा प्रकारे समीक्षाच्या वडिलांसोबत माझी पहिली भेट झाली. आणि माझे ते नशीब होते की शहराच्या एवढ्या मोठ्या कंपनीत मला मॅनेजरची नोकरी मिळाली.
समीक्षाचे बाबा मिस्टर शिंदे याच्या एकंदरीत बोलण्यावरून आणि त्यांच्या वागण्यावरून मला अंदाज आला होता की समीक्षाने खरं सांगितलं होतं की तिचे बाबा मला ओळखत नाहीत. त्यामुळेच मला खूप आनंद होत होता की मी माझ्या क्षमतेवर एवढ्या मोठ्या कंपनीत जॉब मिळवला होता आणि ते देखील जेव्हा माझं MBA अजून पूर्ण झालं नव्हतं. मी ऑफिसमधून निघताच समीक्षाला फोन केला आणि तिला आईस्क्रीम खायला बोलावलं. दुसऱ्या दिवसापासून माझं ऑफिस सुरू झालं. मी मन लावून काम करायला सुरुवात केली आणि मग 15 दिवसातच शिंदे साहेब माझ्या कामावर खुश झाले. मी त्यांच्याकडून परवानगी घेतली की मला आठवड्यातून 2 वेळा कॉलेजला जावं लागेल, परंतु मी माझ्या कामावर त्याचा काहीच परिणाम होऊ देणार नाही. त्यांनी देखील परवानगी दिली आणि माझ्यावर ते खूपच खुश होते. त्यांचं म्हणणं होतं की अशी तरुण मुलं आजकाल सापडत नाहीत जे आयुष्यात खूप पुढे पुढे जाऊ इच्छितात. त्यांनी मला खूप सपोर्ट केला. 2 महिन्यांनंतर मला कंपनीकडून नवीन फ्लॅट आणि कार मिळाली. समीक्षा माझ्या त्या यशामुळे खूपच खुश होती. त्या दिवशी मला माझ्या आईवडिलांची खूप आठवण आली. काश जर ते आज जिवंत असते तर त्यांनी हे सर्व पाहिलं असतं की त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची मेहनत कशी फळाला आली आहे. माझी नोकरी देखील चालू होती आणि MBAचं शेवटचं वर्ष देखील चालू होतं. एके दिवशी शिंदे साहेबांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावलं. जेव्हा मी गेलो तेव्हा त्यांनी मला सीटवर बसण्याचा इशारा केला आणि बोलू लागले, मला तर आज समजलं की तू माझ्या एकुलत्या एक मुलीचा खास मित्र आहेस. मी एक नजर त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा ते हसत होते. मी त्यांना म्हणालो की हो, समीक्षा खूप चांगली मुलगी आहे आणि मी तिची खूप इज्जत करतो. आता ते माझ्यासोबत बोलतच होते की इतक्यातच त्यांना एक महत्त्वाचा फोन आला आणि ते उठून दुसऱ्या खोलीत गेले. आणि मी विचार करू लागलो, मला समीक्षाने सांगितलं होतं की तिच्या आईचा मृत्यू झाला आहे आणि तिला 7 बहिणी आहेत आणि त्या सर्वांचं लग्न झालं आहे, फक्त समीक्षाचं लग्न व्हायचं बाकी आहे. इतक्या मोठ्या घरात ती आणि तिचे वडील एकटेच राहत होते. खरं तर शिंदे साहेबांच्या कपड्यांच्या 2 फॅक्टरी होत्या, परंतु मी कधीही त्या फॅक्टरीमध्ये गेलो नव्हतो, कारण की माझं काम ऑफिसपर्यंतच होतं. शिंदे साहेबांना समजलं की मी त्यांच्या मुलीचा मित्र आहे, तरी देखील त्यांच्या वागणुकीत काहीच फरक पडला नाही. ते आधीप्रमाणेच माझ्यासोबत कामाबद्दल बोलायचे आणि कधीकधी गप्पा गोष्टी करायचे. मी माझ्या आयुष्यात अगदी निर्धास्त आणि खुश होतो. एके रात्री मी समीक्षासोबत फोनवर बोलत होतो तेव्हा ती मला बोलू लागली की माझे वडील तुझी खूपच इज्जत करतात आणि मला बोलतात की तुझं लग्न कोणत्या तरी अशाच माणसासोबत करणार जो अगदी शुभमसारखा असेल. मी समीक्षाचं बोलणं ऐकत होतो. जेव्हा ती बोलू लागली की मी वडिलांना सांगितलं आहे की माझं शुभमसोबतच लग्न लावून द्या आणि माझे बाबा देखील तयार झाले आहेत, आता ते लवकरच तुझ्याशी याबद्दल बोलतील, फक्त तू नकार देऊ नकोस. मी समीक्षाचं बोलणं ऐकत तर होतो, परंतु मला विश्वास बसत नव्हता की शहरातला एवढा प्रसिद्ध बिझनेसमॅन स्वतःच्या मुलीचं लग्न माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलासोबत का बरं करतील. मला वाटलं समीक्षा काहीतरी मस्करी करते, परंतु काही दिवसांनंतर तिचं ते बोलणं खरं झालं.
शिंदे साहेबांनी एके दिवशी ऑफिसनंतर मला त्यांच्याजवळ बोलावून घेतलं आणि बोलू लागले, आपण कुठेतरी बाहेर चहा प्यायला जाऊया आणि मग घरी जा. मी त्यांच्यासोबत निघून गेलो. चहा पिताना ते मला बोलू लागले, शुभम, मी तुझ्या कामावर खूपच खुश आहे, परंतु त्याहीपेक्षा तू मला यासाठी आवडला आहेस कारण की तुझी वागणूक, तुझे संस्कार खूप चांगले आहेत. नक्कीच तुझे आईवडील खूप चांगली माणसं असतील, साधी माणसं असतील. मी त्यांचं ते बोलणं अगदी मन लावून ऐकत होतो. परंतु जेव्हा ते बोलू लागले की मी माझ्या सातही मुलींचं लग्न केलं आहे आणि आता माझी इच्छा आहे की समीक्षाचं लग्न देखील करावं, जेणेकरून मला ही काळजी नसेल की मी मेल्यानंतर माझ्या मुलीचं काय होईल, कारण की तिच्यासोबत लग्न करण्यासाठी श्रीमंतातले श्रीमंत लोक लाईनीमध्ये उभे आहेत, परंतु ते सर्व फक्त माझ्या बिझनेसमुळे समीक्षासोबत लग्न करू इच्छितात. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे की समीक्षाचं लग्न तुझ्यासोबतच करावं. मी हैराण होऊन शिंदे साहेबांचं बोलणं ऐकत होतो. मला समजत नव्हतं की मी त्यांना काय उत्तर देऊ, कारण की मला काहीच लालसा नव्हती आणि नाही मला त्यांच्या बिझनेससोबत काही देणं घेणं होतं. उलट खरं तर हे होतं की मला स्वतःला समीक्षा आवडत होती. त्यामुळे मी शिंदे साहेबांना नकार दिला नाही आणि माझी मान खाली घातली. ते खूपच खुश झाले आणि त्यांनी मला मिठी मारली. काही दिवसानंतर शिंदे साहेबांनी माझं आणि समीक्षाचं लग्न फिक्स केलं आणि एका पार्टीमध्ये आम्हा दोघांच्या लग्नाबद्दल जाहीर देखील केलं. मला जाणवलं होतं की तिथे खूप साऱ्या लोकांचे चेहरे उतरले होते. मला समजलं की समीक्षासोबत लग्न करण्याची किती लोकांची इच्छा होती आणि ते सगळं माझ्यासाठी अविश्वसनीय होतं. मला असं वाटत होतं जणू काही मी स्वप्न पाहत आहे, परंतु ती सर्व हकीकत होती. आणि खरं सांगू का तर मी स्वप्नात देखील या सर्वांचा विचार करू शकत नव्हतो. मग 2 महिन्यांनंतर आमचं लग्न झालं. लग्नामध्ये पहिल्यांदाच मी समीक्षाच्या सातही बहिणींना पाहिलं होतं, परंतु त्या मला खूप जास्त खुश दिसत नव्हत्या. शिंदे साहेबांनी समीक्षाला लग्नाच्या गिफ्टमध्ये एक सुंदर घर दिलं, ज्यामध्ये लग्नानंतर आम्ही राहू लागलो, कारण की ही समीक्षाची इच्छा होती. परंतु त्यापेक्षा जास्त मी काही स्वीकारलं नाही. शिंदे साहेबांनी समीक्षावर खूप चांगले संस्कार केले होते. इतकी सुंदर आणि श्रीमंत असून देखील तिच्यामध्ये जरा देखील गर्व नव्हता. लग्नानंतर समीक्षा माझी खूप काळजी घ्यायची. मी आणि समीक्षा खूप खुश होतो. संध्याकाळी रोज समीक्षाला मी तिच्या वडिलांच्या घरी घेऊन जायचो. माझ्या ऑफिसात तेच रुटीन राहिलं. खरं तर शिंदे साहेबांनी मला खूप वेळा त्यांची खुर्ची आणि त्यांच्या जबाबदाऱ्या स्वीकारायला सांगितल्या, परंतु मला चांगलं वाटत नव्हतं. त्यामुळेच मी त्यांना यासाठी नकार द्यायचो. आणि मग एके दिवशी अचानक शिंदे साहेबांना हार्ट अटॅक आला. काही दिवस ते दवाखान्यात राहिले. त्या दरम्यान त्यांनी त्यांच्या वकिलाला बोलावून त्यांची सर्व संपत्ती आणि फॅक्टरी समीक्षाच्या नावावर करून दिली. त्यावेळेला मी खूपच हैराण होतो की शिंदे साहेबांनी त्यांच्या संपत्तीतला काहीच हिस्सा त्यांच्या इतर 7 मुलींना दिला नाही, उलट सगळी संपत्ती समीक्षाच्या नावावर केली होती. जेव्हा समीक्षाच्या बहिणींना समजेल तेव्हा त्या खूपच गोंधळ घालतील, परंतु या सगळ्यांमध्ये मला बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती.
मी मनापासून ते ठीक व्हावेत यासाठी प्रार्थना करत होतो, परंतु डॉक्टरने सांगितलं की त्यांचं वाचणं खूपच मुश्किल आहे. त्या दिवशी ते दवाखान्यातच राहिले, परंतु त्यानंतर ते हे जग सोडून निघून गेले. समीक्षानेच काय, मी देखील कधी विचार केला नव्हता की हे असं सर्व होईल. समीक्षा तर जणू काही तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर अगदी कोलमडून गेली होती आणि मला देखील खूपच वाईट वाटत होतं. शिंदे साहेबांच्या अंत्यसंस्कारानंतर आणि विधींनंतर मी समीक्षाला बाहेरच्या देशात फिरायला घेऊन गेलो, जेणेकरून तिचं लक्ष तिच्या वडिलांपासून थोडं दूर व्हावं, नाहीतर ती एकदम शांत झाली होती. नेहमीच शांत शांत बसायची किंवा रडत राहायची. 15 दिवसानंतर जेव्हा मी परत आलो तेव्हा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या शिंदे साहेबांच्या जुन्या लोकांनी मला सांगितलं की आता तुम्हाला ऑफिस आणि फॅक्टरीची सर्व जबाबदारी घ्यावी लागेल, कारण की तुम्हीच आहात जे हे सर्व सांभाळू शकतात किंवा ही सर्व जबाबदारी समीक्षा मॅडम घेतील. मी त्यांना म्हणालो की मी समीक्षासोबत बोलून तुम्हाला सांगेन. त्यानंतर जेव्हा मी घरी गेलो तेव्हा मी समीक्षासोबत चर्चा केली, तेव्हा ती बोलू लागली की मला बिझनेसबद्दल काहीच माहीत नाही, त्यामुळेच ही जबाबदारी तुला सांभाळावी लागेल. मी ऑफिस सांभाळलं आणि एक आठवड्यानंतर त्या फॅक्टरीमध्ये राऊंड मारायला गेलो. तेव्हा मला तिथे काहीतरी विचित्र पाहायला मिळालं, कारण ती फॅक्टरी कपड्यांची होती. हे माहीत होतं की तिथे खूप जास्त काम होतं, जिथे महिला देखील काम करत होत्या. परंतु मला तिथे हैराण करणारी गोष्ट दिसली की ते एका खूप मोठ्या हॉलमध्ये खूप साऱ्या बायका काम करत होत्या, परंतु त्या सर्व बायका म्हाताऱ्या होत्या. मी खूप हैराण झालो. माझ्या सासऱ्याने म्हाताऱ्या बायकांना कामावर का ठेवलं? मी काही वेळ तिथं उभा राहून त्या बायकांना पाहत होतो. त्या सर्वजणी आपापल्या कामात व्यस्त होत्या. जेव्हा अचानक काही बायकांवर माझी नजर पडली तेव्हा मी हैराण झालो. त्या 7 बायका तर समीक्षाच्या बहिणी होत्या. मला खूप आश्चर्य वाटलं की त्या इथे मजदुरी का करत आहेत. मी एका साईडला उभा होतो, त्यामुळे त्यापैकी कोणीही मला पाहिलं नाही. परंतु जसं त्यांना समजलं की मी तिथे उभा आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या काम सोडून माझ्याकडे आल्या आणि मला नमस्कार करू लागल्या. आणि जी म्हातारी बाई एका साईडला बसली होती ती माझ्याजवळ आली आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत बोलू लागली, मला आशीर्वाद देऊ लागली. मला समजत नव्हतं की हे सर्व काय आहे. जेव्हा मी ऑफिसमध्ये आलो तेव्हा मी मॅनेजरला विचारलं की त्या 7 बायका तर फॅक्टरीच्या मालकाच्या मुली आहेत, त्या इथे मजुरी का करतात, हे काय प्रकरण आहे? मॅनेजर माझ्या त्या बोलण्यावर हसू लागला आणि मग मला सांगू लागला, जी हां, त्या मोठ्या साहेबांच्या मुली आहेत, परंतु त्या त्यांच्या सख्ख्या मुली नाहीत. तो बोलू लागला, शिंदे साहेब खूपच चांगले माणूस होते. त्यांनी निराधार आणि गरीब बायकांसाठी एक ओल्ड होम बनवला आहे आणि ज्या कोणी निराधार मुली येतात ते त्यांना त्यांची मुलगी मानतात. इतकंच काय तर तिचं लग्न देखील लावून देतात. तिला त्यांच्या फॅक्टरीमध्ये जॉब देतात आणि स्वतःच्या घरामध्ये प्रत्येक सुखदुःखाला त्यांना बोलवतात. लोकांना हेच माहीत आहे की शिंदे साहेबांना 8 मुली आहेत, परंतु खरं तर त्यांना एकच मुलगी आहे. मी हे सर्व ऐकून खूपच हैराण झालो.
त्यांनी खूप जास्त मेहनत करून हा बिझनेस उभा केला होता आणि मी हा निर्णय घेतला होता की मी आता त्यांच्या प्रत्येक कामाला माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवेन. आज या गोष्टीला 3 वर्ष झाली आहेत. मी एक यशस्वी बिझनेसमॅन आणि 2 मुलांचा बाप आहे. शिंदे साहेबांनी बनवलेल्या ओल्ड होमला आणि इतर सर्व कामांना अगदी त्याचप्रमाणे सांभाळतोय ज्या प्रकारे त्यांनी जिवंत असताना सांभाळलं होतं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.